नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक अठ्ठावीस, निर्देश सुसंगत वाक्यांचा परिच्छेद, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती मराठी प्रथम भाषेसाठी आपण व्हिडिओ बघत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरू करूया. निर्देश सुसंगत वाक्याचा परिच्छेद इत्यादी. महत्वाची नोंद, सुसंगत वाक्याचा परिच्छेद अशा प्रकारचा प्रश्न आजवर शिष्यवृत्ती परीक्षेत विचारला जात होता. आता या प्रश्नासमवेत आणखी तीन प्रश्न प्रकार पर्यायी म्हणून देण्यात आले आहे. हे एकंदर चार प्रश्न प्रकार पुढील प्रमाणे आहेत. ए आहे निर्देश योग्य शब्दांचा वापर करून वाक्य पूर्ण करणे. सुसंगत वाक्यांचा परिच्छेद हा पूर्वीपासूनचा प्रश्न प्रकार आहे. नंतर आहे वाक्यांच्या वेगवेगळ्या भागातील चुकीचा भाग ओळखणे हा नवीन प्रश्न प्रकार आहे. आणि ई सर्वोत्कृष्ट विकल्प निवडून वाक्य पूर्ण करणे हा सुद्धा नवीन प्रश्न प्रकार आहे. या प्रकरणात वरील चारही प्रकारांची ओळख व सराव देण्यात आलेला आहे. या चारांपैकी कोणत्याही एकाच प्रश्न प्रकारावर परीक्षेत प्रश्न विचारले जातील याची खास नोंद घ्यावी. यामधला अ आहे निर्देश योग्य शब्दांचा वापर करून वाक्य पूर्ण करणे. लक्षात ठेवा, दिलेल्या वाक्याचे काळजीपूर्वक वाचन करा आणि त्यातील आशय समजून घ्या. पर्यायातील उत्तरे जवळजवळ जुळणारी असतात, परंतु एकच उत्तर योग्य असेल तो पर्याय निवडा. वेगवेगळी वाक्य असू शकतात, त्यांची उत्तरे वाक्यातील अर्थाशी जुळणारी निवडा. तर आपण सुरू करूया या क्विजकडे. तर लक्षपूर्वक ह्या सूचना वाचा आणि आपण ही क्विज सोडवूया. प्रश्न पहिला यामधला, पुढे दिलेल्या प्रत्येक वाक्यात योग्य शब्द वापरून त्या शब्दाचा पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. त्यामधला पहिला प्रश्न आहे, आंब्याच्या रिकामी जागा सावलीत आल्यावर सुबा मावशीला हायसे वाटले. पर्याय हे आहेत बघा. एक हिरवीगार, बी आहे रसरशीत, सी आहे टळटळीत आणि डी आहे गर्द. तुमचा टाइम सुरू करूया. अचूक पर्याय निवडा यामधला. तर पर्याय अचूक आहे डी गर्द. पुढचा प्रश्न बघूया.
पुढे दिलेल्या प्रत्येक वाक्यात योग्य शब्द वापरून त्या शब्दाचा पर्याय क्रमांकाचं वर्तुळ रंगवा. यामधला दुसरा प्रश्न आहे, पाण्याची बचत करून पाण्याचा रिकामी जागा टाळणे हे आपले सर्वांचे महत्वाचे कर्तव्य आहे. पर्याय हे बघा, ए उपयोग, बी आहे वापर, सी आहे अपव्यय आणि डी आहे पुरवठा. तुमचा टाइम सुरू. कुठला पर्याय बरोबर असेल? तर यामधला सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, अपव्यय. पुढचा प्रश्न पाहूया. यामधला तिसरा प्रश्न आहे, रिकामी जागा पाण्याची बँक असे म्हटले जाते. पर्याय हे आहेत बघा, ए जमिनीला, बी आहे टाकीला, सी आहे विहिरीला आणि डी आहे नळाला. कोणता पर्याय बरोबर असेल? तुमचा टाइम सुरू. तर यामधला ए हे पर्याय बरोबर आहे, जमिनीला पाण्याची बँक असे म्हटलेले आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न चौथा यामधला, कलाकुसरीच्या वस्तू बनवण्यात गोपाळचा रिकामी जागा आहे. पर्याय हे आहेत बघा, ए कौशल्य, बी आहे ध्यास, सी आहे हातखंडा आणि डी आहे विश्वास. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय अचूक असेल? योग्य पर्यायाला गोल रंगवा. तर यामधला सी हे पर्याय बरोबर आहे, हातखंडा आहे. पुढचा प्रश्न पाहूया. पहिल्या प्रश्नामधला पाचवा प्रश्न आहे, अजयने दहावीच्या परीक्षेत रिकामी जागा यश मिळवले. पर्याय हे आहेत बघा, ए स्पृहणीय, बी सुंदर, सी आहे देखणे आणि डी आहे शोभनीय. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय अचूक असेल? विचारपूर्वक प्रश्नाची उत्तरं सोडवायची आहेत. तर पर्याय ए हे अगदी बरोबर आहे, स्पृहणीय. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पहिल्यामधला सहावा प्रश्न आहे, नव्याने बांधलेल्या पुलामुळे दोन्ही किनाऱ्यावरील गावच्या लोकांना नदी ओलांडणे रिकामी जागा झाले. पर्याय हे आहेत पहा, ए गहन, बी प्रमाण, सी आहे सुकर आणि डी आहे स्वस्त. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय अचूक असेल? अचूक पर्यायाला गोल करा. तर पर्याय सी हे बरोबर आहे, सुकर. पुढचा प्रश्न पाहूया यामधला सातवा प्रश्न आहे यामधला, त्या ज्येष्ठ व्यक्तीच्या अंत्यविधीला जमलेला अफाट समुदाय रिकामी जागा होऊन उभा होता. पर्याय हे आहेत बघा, ए रोमांचित, बी आहे सद्गतीत, सी आहे उल्हासित आणि डी आहे हर्षित. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय अचूक असेल?
तर यामधला बी हे पर्याय बरोबर आहे, सद्गदित होऊन उभा होता. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पहिल्यामधला हा आठवा प्रश्न आहे. दुपारच्या वेळी घरी आलेल्या पाहुण्याला जेवल्याशिवाय पाठवायचे नाही, हा आमच्या घरचा रिकामी जागा आहे. पर्याय हे आहेत पहा. ए शिरस्ता, बी आहे अलंकार, सी आहे वृत्तांत आणि डी आहे ठराव. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय अचूक असेल? अचूक पर्यायाला गोल करा. तर यामधला ए हे पर्याय बरोबर आहे, शिरस्ता. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पहिल्यामधला हा नववा प्रश्न आहे. दुष्काळी भागात पाणी मिळवण्यासाठी फार रिकामी जागा करावी लागते. पर्याय हे आहेत पहा. ए तनतन, बी आहे फणफण, सी आहे वणवण आणि डी आहे रनरन. तुमचा टाइम सुरू करूया. कुठला पर्याय अचूक असेल त्या पर्यायाला गोल करा. तर यामधला सी हे पर्याय बरोबर आहे, वनवन करावी लागते. पुढचा प्रश्न बघा. या पहिल्या प्रश्नामधला दहावा प्रश्न आहे. पाळण्यातलं ते छोटं बाळ आपल्या रिकामी जागा नजरेने सर्वत्र पाहत होतं. पर्याय हे आहेत पहा. रसरस्त्या, बी आहे लुकलुकत्या, सी आहे भेदक आणि डी आहे रागीट. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय बरोबर असेल? तर यामधला बी हे पर्याय बरोबर आहे, लुकलुकल्या नजरेने सर्वत्र पाहत होतं. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पहिल्यामधला अकरावा प्रश्न आहे. अगदी जवळच्या मित्राच्या लग्नाला जाता आले नाही याची मनाला रिकामी जागा लागून राहिली. पर्याय हे आहेत पहा. ए उत्कंठा, बी आहे आत्मीयता, सी आहे भुणभुण आणि डी आहे रुखरुख. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय अचूक असेल? तर यामधला डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, रुखरुख लागून राहिली. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पहिल्यामधला हा बारावा प्रश्न आहे. डोक्यावरील घागर रिकामी जागा आणि पाणी सांडते. पर्याय हे आहेत बघा. डचमळते, बी आहे खळखळते, सी आहे ठेचाळते आणि डी आहे उसळते. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय अचूक असेल? अचूक पर्यायाला गोल करा. तर यामधला पर्याय क्रमांक ए हे अगदी बरोबर आहे, डचमळते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पहिल्यामधला हा तेरावा प्रश्न आहे. वक्ता चर्राट रिकामी जागा लागला तेव्हा श्रोते उठू लागले. पर्याय हे आहेत बघा. ए कापू, बी तोडू, सी वळू आणि डी आहे जोडू. अचूक पर्याय ओळखा. तुमचा टाइम सुरू.
तर यामधला सी हे पर्याय अगदी बरोबर आहे. वळू लागला तेव्हा श्रोते उठू लागले. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पहिल्यामधला हा चौदावा प्रश्न आहे. आचार्य अत्र्यांची भाषणे इतकी विनोदी आणि उपरोधपूर्ण असत की श्रोत्यात रिकामी जागा पिकल्या वाचून राहत नसे. पुढ पर्याय हे आहेत बघा, ए आंबा, बी चिंच, सी खसखस आणि डी आहे आनंद. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय अचूक असेल, अचूक पर्यायाला गोल करा. तर यामधला पर्याय क्रमांक आहे सी खसखस. पुढचा प्रश्न पाहूया. पहिला प्रश्नामधला पंधरावा प्रश्न आहे. शेजारचा बंडू आईवडिलांचा मार खाऊन खाऊन रिकामी जागा झालाय. पर्याय हे आहेत बघा, ए लठ्ठ, बी हडकुळा, सी आहे प्रामाणिक आणि डी आहे कोडगा. तुमचा टाइम सुरू. अचूक पर्यायाला गोल करा. तर यामधला पर्याय क्रमांक आहे डी कोडगा झालाय. यामधला पुढचा प्रश्न आहे पहिल्यामधला सोळावा प्रश्न. स्पष्ट असलेल्या गोष्टीला रिकामी जागा गरज नसते. पर्याय हे आहेत बघा, ए ओळखीची, बी पुराव्याची, सी आहे ज्ञानाची आणि डी आहे न्यायाची. कशाची गरज नसते ओळखा बघूया. तुमचा टाइम सुरू. अचूक पर्यायाला गोल करा. तर यामधला पर्याय क्रमांक आहे बी पुराव्याची गरज नसते. पुढचा प्रश्न पाहूया. पहिल्या प्रश्नामधला हा सतरावा प्रश्न आहे. रिकामी जागा करणाऱ्याला आपली कृती उघडकीस येईल याची भीती वाटते. पर्याय हे आहे बघा, ए सत्कृत्य, बी आहे प्रयत्न, सी आहे दुष्कृत्य आणि डी आहे धोक्याचे काम. तुमचा टाइम सुरू. अचूक पर्याय ओळखा आणि त्याला गोल करा. तर यामधला सी हे पर्याय बरोबर आहे. दुष्कृत्य करणाऱ्याला आपली कृती उघडकीस येईल याची भीती वाटते. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. अशा प्रकारचे नवनवीन क्विज वरचे व्हिडिओ बघण्यासाठी न्यू एज्युकेशन चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.